नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महात्मा बसवेश्वर महाराज यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. महात्मा बसवेश्वर महाराज हे कर्नाटकातील संत आणि समाजसुधारक होते. त्यांनी हिंदू धर्मातील जातीव्यवस्थेविरोधी संघर्ष केला आणि एकेश्वरवादी श्रद्धेचा पुरस्कार केला. शालिवाहन शके 10व्या शतकात कर्नाटकातील विजापूर जिल्ह्यातील इंगळेश्वर बागेवाडी या गावात 1105 साली वीरशैव कुटुंबात बसवेश्वरांचा जन्म झाला. काहींच्या मते इंगळेश्वर, जिल्हा विजापूर. त्यांचा जन्म सामान्यतः वैशाखातील अक्षय तृतीयेला झाल्याचे मानले जाते. त्यांचे वडील मणिराज उर्फ बादरस हे बागेवाडी आगाराचे भंडार प्रमुख होते. त्यांच्या पत्नी मादुलंगा मादंबा परमशिवभक्त होत्या. बसवेश्वरांच्या भावाचे नाव देवराज आणि बहिणीचे नाव नागम्मा असे होते. बसवेश्वर कर्मठ विधींना विरोध करत असत. वयाच्या 8व्या वर्षी मुंजीची तयारी झाल्यावर मला आधीच लिंगदीक्षा मिळाली आहे असे म्हणून मुंज करून घ्यायचे नाकारले आणि घर सोडून कुडल संगम, जिल्हा विजापूर येथे ते निघून गेले. कृष्णा आणि मलप्रभा या नद्यांच्या संगमावरील कुडल संगम येथे मोठे अध्ययन केंद्र होते. तेथे बसवेश्वरांनी 12 वर्ष वास्तव्य केले. कुडल संगम येथे त्यांनी वेगवेगळ्या भाषा, तत्वज्ञान, धर्म आदींचा अभ्यास केला. त्यांचा विवाह त्यांच्या मामांच्या मुलीशी झाला. तेव्हा सोलापुरातील मंगळवेढा येथे ते आले. त्यावेळेस तेथे ते 31 वर्ष राहिले. बसवण्णांनी मंगळवेढा येथे लोकशाही संसद म्हणजेच अनुभव मंटपाची स्थापना केली. या अनुभव मंटपात सर्व धर्मातील लोक एकत्र येऊन सामाजिक अडचणींवर कशी मात करावी यावर चर्चा करण्याचे कार्य चालत असे. बसवण्णांनी समाजातील रूढी, परंपरा, वाईट चालीरीती, प्रथा यांना विरोध करून समाजाच्या हितकारक गोष्टींची अंमलबजावणी करणारी नवीन यंत्रणा तयार केली. प्रथम त्यांनी लोकशाही मूल्याची सुरुवात केली. 12व्या शतकात अनुभव मंटपाच्या माध्यमातून ती केली. त्यांच्या वचन साहित्यातून ती दिसून येते. एकूणच त्यांनी वचन साहित्यात समता, मूल्य, न्याय, एकात्मता, स्वातंत्र्य, अधिकार, बंधुता, सुशासन, नियंत्रण, शिस्त या बाबींवर सखोल विवेचन केलेले आहे. सद्यस्थितीत शासन व प्रशासनाला या विचारांचा अवलंब केल्यास निश्चितच देशात निर्माण होणारी विषमता, हिंसा, भेदभाव इत्यादी समस्यांवर पायबंद घालता येईल.
आणि त्याचा परिणाम म्हणजे सुशासन आणि प्रशासन व्यवस्था निर्माण होईल. या समाजाचे ऐक्य म्हणजे येथील आध्यात्मिक शक्तींचे ऐक्य आहे, असे तत्व बसवण्णा यांनी जाणून घेतले. भारतातील अध्यात्माचे ऐक्य साधण्यासाठीच त्यांनी अनुभव मंटप ही संस्था स्थापन केली आणि या संस्थेत प्रवेश घेण्यास कोणासही बंदी नव्हती. स्त्रियांना सुद्धा संस्थेचे सभासद होता येत होते. जातीभेदाला तर या ठिकाणी थारा नव्हताच. भारतात प्राचीन काळापासून भगवान शिवाची उपासना होत आली आहे. नंदी हे भगवान शिवाचे वाहन आणि शिष्य. कृषीप्रधान भारतामध्ये वृषभ म्हणजे बैल हा शेतकऱ्यांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू आहे. वृषभाला नंदीच्या रूपात पूजण्याची प्रथा ही भारतात प्राचीन काळापासूनच आहे. सोमवार हा भगवान शंकराचा वार मानला जातो आणि या दिवशी बैलांना शेती कामाला जुंपण्यात येत नाही. त्यांच्याप्रती कृतज्ञता म्हणून आठवड्यातून एक दिवस त्यांना विश्रांती देण्यात येते. पशुपक्ष्यांचे शोषण होऊ नये यासाठी 21व्या शतकात मानव कायदे बनवताना दिसतात, परंतु भारतामध्ये प्राणीमात्रांवर दया करणे नव्हे तर ईश्वर रूपात पाहणे देखील दैनंदिन आचरणाचा अविभाज्य भाग आहे. आणि 900 वर्षापूर्वी समाजात समरसता निर्माण करण्यासाठी महात्मा बसवेश्वरांना साक्षात नंदीचा अवतार मानले गेले. संस्कृतमधील वृषभ या शब्दाचे बसव हे कन्नड रूप आहे. समुद्राला भरती येते, त्यानंतर ओहोटीही येते. सूर्य मध्यावर येतो आणि मावळतोही. समाजाचेही असेच आहे. या भूमीने व्यास, कपिल, कनाद, महावीर, चर्वाक, बौद्ध यांसारखे श्रेष्ठ तत्ववेत्ते, चंद्रगुप्तांसारखे सम्राट निर्माण केले. समाज भरभराटीला आला आणि नंतरच्या काळात अधोगतीही झाली. निरर्थक अंधरूढी परंपरा यांचा उच्छाद मांडला गेला. स्पृश्य अस्पृश्यता यासारख्या समाजाला मागे खेचणाऱ्या प्रथा बळावल्या. अशा वेळी बसवण्णा यांचा उदय झाला आणि आधुनिक सुधारणावाद्यांपेक्षा बसवण्णा वेगळे होते. वचनांच्या माध्यमातून समाजातील निरनिराळ्या बाबींवर त्यांनी प्रकाश टाकला. कर्नाटक आणि दक्षिण महाराष्ट्रातील खेड्यातील लोकांच्या जिभेवर आजही बसवेश्वरांची वचने आरूढ झालेली दिसतात. बसवेश्वरांची वृत्ती ही समाजवादी आणि समतावादी होती. या व्हिडिओमध्ये आपण संत बसवेश्वर महाराज यांच्याविषयी जाणून घेतले. असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.